तर मित्रांनो, काल जी पहलगाममध्ये हल्ला झाला, म्हणजे मागच्या काय 2-3 दिवसापूर्वी, मी ह्या विषयावर व्हिडिओ बनवणारच होतो. मला माहीत होतं सगळं आका महारात हे जे व्हिडिओ बनवणार आहे, कारण लोकांच्या डोक्यात काय माहिती आहे का, आता आज ह्यांना बरोबर भाजपचं महत्त्व समजणार होतं. आम्ही पाठीमागची 10 वर्ष 15 वर्ष जसं मतदानाचा अधिकार भेटला तसं आम्ही भाजप भाजप का करतो ही लोकांच्या आता लक्षात येईल. झालं काय तुम्ही सगळ्यांनी बघितलं, तिथं धर्म विचारून तुमची जात बघितली नाही, तुमचं काय बघितलं नाही. आणि भाजप हा विषय पहिल्यापासनं जय श्रीराम आणि धर्मावरच भाजपचा पूर्ण, जे रामाला मानतो त्याला आम्ही मानतो, अशा बेसवर आम्ही का म्हणजे हे करायचो. नावं ठेवली सगळ्यांनी ह्यांनी, भाजपची लाचारी, अंधभक्त ही वगैरे. पण ध्यानात ठेवा, ज्या वेळेस ह्या भारतात हिंदूंना खतरा असेल त्यावेळेस एकमेव पक्ष आहे तो म्हणजे भाजप. हाच पक्ष हिंदूंसाठी कार्य करणारा आहे. आज बी तुम्ही काँग्रेसच्या काय काय नेत्यांचं ही बघितलं, काय विधानं बघितली. मी तर कमेंटमध्ये आया बहिणी ह्यांना शिव्या दिल्या इंस्टाग्रामवर की आम्ही तिथं चौकशी केली पण धर्म बघून विचारून मारल्यात का नाही हे नक्की मला माहीत नाही. म्हणजे ती स्वतः ज्यांच्यावर अन्याय झाला ती माणसं बोलते ती, आणि हे स्वतःला पंतप्रधान पदासाठी मला पंतप्रधान व्हायचंय अशा बेसवर बोलणारी माणसं म्हणतात की हे नाही. मग इतक्या खालच्या लेवलला कशाला राजकारणासाठी जाताय तुम्ही? बरं, आपलं वय झालंय 90-85, आता जायची वेळ आली, तरी सुद्धा विष कालवायचं बंद करा ना. छत्रपती संभाजी महाराजांच्या शरीराचं तुम्ही एक साधी गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, लय काय नाही गप्पा हानीत, पण एक सांगा, ज्या वेळेस छत्रपती संभाजी महाराजांची हत्या म्हणजे थोडक्यात त्यांना पकडण्यासाठी औरंगजेब आलता, त्यावेळेस महाराजांनी इतकं श्रीमंत कोण होतं का इथं भारतात तरी? जे स्वराज्य इतकं तर ही कोणाकडे संपत्ती कोणाकडे नसेल ना. मग अख्ख्या भारतातल्या सगळ्यात श्रीमंत माणसाचा मुलगा म्हणजे थोडक्यात राजे स्वतःच्या शरीराचं मन्यावाने तुकडं केलं, काय काय नाही ते अन्याय महाराजांवर केलं, तरी सुद्धा त्यांनी धर्मासाठी बलिदान दिलंय. त्याच मातीत जन्मलेली ही भाडखाऊ. आता कसं आहे माहिती आहे का, माझं ही सुटतंय, पण ही बोलतात की धर्म महत्वाचा, म्हणजे धर्मावर विचारून केलंय असं केलंय हे नाही. अरे का असं वागताय लागा? तुम्हाला समजाय पाहिजे त्या परिवारांवर ज्यांच्यावर अन्याय झाला, ज्यांच्या घरच्यांची परिस्थिती काय आहे, कशी बोलतात ती माणसांचं व्हिडिओ येतात आहे. ती सेना आली आपली म्हणजे इंडियन आर्मी तिथं पोचली, तरीसुद्धा ती लोक मोठ्या मोठ्याने आरडून रडते ती की त्यांना वाटलं अजून आतंकी आला, मो मार नका, मुझे मत मारो, मुझे मत मारो, चिल्ला ती, म्हणजे वराडते ती. आणि ही नालायकपण घरात बसून एवढं हे करून कुशाल असं बोलायचं कितपत योग्य आहे सांगा बरं? हा, आणि तुम्ही म्हणताय भाजप भाजप, अरे नको आमचं काय, किती टॅक्स जाऊ दे आणि काय जाऊ दे, आमचं आमच्या पैशाला पेटवायचं आहे काय आज? आमच्या अस्तित्वावरच जर हे आली असली तर काय करायचं ह्या इस्टेटीला आणि पैशाला आणि कोणाच्या ह्याला जाऊ दे, आमचा सारा टॅक्सात गेलं तरी आम्हाला काय वाटत नाही त्याचं. टॅक्सचं तर मग कुठं GST लावली आणि काय केली आणि ह्यांना कारण काय आहे ती ही? अरे मेन कारण बघा ना तुम्ही, चाललंय काय जगात. आज इस्रायल डायरेक्ट वन टाईम गाझापट्टी सगळी उडवतंय, तरीसुद्धा त्याला जगाचा सपोर्ट मिळतोय. त्यांच्या देशातली सगळी माणसं सगळी एकजुटीने त्यांच्या सरकारच्या पाठीमागं उभा आहेत. असं असावं. त्यांच्या अस्तित्वाची ज्यावेळेस वेळ आली त्यावेळेस त्यांनी हे केलं ना. हे काय मी असं बोलत नाही की ह्यांना माराच, अरे पण तुम्ही का आम्हाला मारताय? आमच्याच भारतात येऊन आम्हालाच मारा. आमचा हिंदुस्थान आहे, या हिंदुस्थानातच हिंदूंना खतरा, म्हणजे कितपत ही योग्य आहे? हा, आणि वरनं ही नेता असलं, अरे ह्या नेत्यांपेक्षा मग भाजपला फुल टाईम सपोर्ट. अटल बिहारी वाजपेयी बी म्हणलं की ये देश रहना चाहिए, मोदी साहेब किती तर लाख वेळा म्हणलं ये देश रहना चाहिए, ये सरकार आएगी जाएगी. आणि ही कुठंतरी बुरटी साधा ह्यांचा सरपंच यायची मुश्किली झाली तरीसुद्धा समज ना लोकांना काय करायचं आणि काय बोलायचं. तर मित्रांनो असं आहे, माझा व्हिडिओ करण्याच्या मागचं कारण काय आहे की मला काय ही करायचं नाही काय, पण माझं माझं एक माझ्या बी मनाचं मोकळं करायचं मला एक इच्छा असते, म्हणून मी ही व्हिडिओ करतो. माझ्या मनात असतं की यायला काहीतरी ह्या विषयावर आपण बी बोललं पाहिजे. का बरं आपण तरी गप्प बसायची काय गरज आहे? फडणवीस साहेबांचा निर्णय एकदम योग्य असतात. आणि 50-50 लाखाचं त्यांना ही केलं ज्यांच्या घरच्यांना थोडक्यात नाही का, एक आधार म्हणून 50 लाख रुपये ज्यांच्या शिक्षणाचे प्रॉब्लेम असतात, म्हणजे शिक्षणासाठी गव्हर्नमेंटने ती बी महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतला. इतकी चांगली कामं महाराष्ट्र सरकार करते आणि तरी बी ह्यांना ही वेगळंच झालाच नसून ही काय नशीब व्हिडिओ होतं, ही म्हणली असती झालाच नाही हातचा. यांनी पाठीमागच्या वेळेस एअर स्ट्राईक केली, एअर स्ट्राईकच केली नाही म्हणली ही. आखी एअर स्ट्राईक पाकिस्तान बॉम्ब आलतंय, व्हिडिओ दाखवतोय, ती गेलं कुठं? असली नालायक आहेत ही विपक्ष. काही नाही मित्रांनो, वन वे भाजप चालायचं आहे आपल्याला आणि भाजप हेच आपलं फ्युचर आहे, बाकी काय सुद्धा नाही. तर भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ही काय माझा इंट्रो वगैरेचा भाग नाही, पण एक मी बोलणार ही माझं नक्की आहे. मी यूट्यूबवरती येणार, माझ्या मनातलं आहे ती गोष्टी मी सांगणार, बाकी काय नाही.